हा हा वाल्मिकार म्हणतो अच्छा ते परळीचे वाल्मिकांना का हो ते हो, हो। ते ते तो काय बाळाविषयी काहीतरी पोस्ट केली होती तुम्ही हा ते म्हणजे गायक येते आठ दिवस झालं मी आमचे माझं बोलणं झालं होतं आठ दिवस तेव्हापासून मी हे केलं त्यांना कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न केला पण ते काय गायकच आहेत म्हणजे मी सगळी माहिती घेतली त्या दिवशी त्यांच्या शाळेतल्या एका शिक्षकांचे वडील वारले होते गावाकडे त्यांच्या मातीला ते तिथे होते आणि बरेच म्हणजे माहिती घेऊनच हे सगळं केलं आणि ते ऍक्च्युअली नाही नाही अण्णा ते ऍडमिट वगैरे नाही येते मी माहिती काढली त्यांची त्यांनी जर त्यांना खूप जोरात जोरात मला भांडून वगैरे गेले ते आता ते ऍडमिटच नाहीच काही विषय मला बोलताना ते अशी बोलून गेलेत की मी मुंबईला राष्ट्रवादी भवनमध्ये चाललोय मी तर ता ता मी तशी ही माहिती घेतली अण्णा तर मग त्याच्यामध्ये काय ते मला ती पण समोर खोटी माहिती आली त्याच्यावर एकच कन्क्ल्युजन निघलं की हे गाय ॲपे आता नेमकं कुठं गायपे तर मी त्यांच्या घरच्यांशी पण कॉन्टॅक्ट केला तर घरच्यांना पण म्हणजे माहीत समजायला की ते कुठं गेले फक्त गायपे ते एवढं माहिती आहे आता त्यांचे घरचे त्याच्यावर आंथरून पांघरून घालतात तर मग त्याच्यामुळे मी असं केलं अण्णा म्हणजे मार्ग काढावं लागेल आम्ही ते पोस्ट इमिट करायचं काही नाही पण मी त्यांना म्हणजे मला असं करण्यामध्ये खरं तर काही इंटरेस्ट नाहीये पण ते माझ्यावर खूप घाणेरडे आरोप लावतात मला तर चार तुम्हाला तर तुम्णा मागचं काही माहिती नाही मला सांगताना येणार पण मी सांगू का थोडंसं म्हणजे तुम्हाला हा तर ते म्हणजे गेले चार वर्षपूर्वीच आमचं लग्न झालं होतं तर तेव्हा म्हणजे काही कारणास्त मला बाहेर काढलेलं आहे मला नीट नांदवत नाही ड्रिंक वगैरे हाण मारण सगळे प्रकार माझ्यासोबत केले त्यांनी आणि ह्याच्यामध्ये त्याची आई त्याची बहीण प्रामुख्याने सामू म्हणजे त्याला सामील आहेत ह्याच्यामध्ये त्याला पाठिंबा या सगळ्यांचा त्याचे वडील सुद्धा ह्याच्यामध्ये सामील आहेत सगळे आणि मला त्यांनी पाठवून दिलंय माझं बाळ पोटत असताना मला खाली करा बोलले माझे सासरी येऊन त्यांनी पाच मिटिंग घेतल्या माझ्या बाळाला दोन वर्ष झालं त्यांनी एक रुपयाची सुद्धा मदत नाही केलेली ना ना। ना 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 येत नाही तर माझ्या वाढदिवसाला बोलवलं मी बाळाच्या खूप या म्हणून माझ्या हसबंडला पण मी जोडले की तुम्ही या बोलले असं तसं ते आले नाहीत त्यांची बहीण कोणीच कोणीच जीवडत नाही मला बाहेर काढलं काहीच कारण नाही तर मग हे प्रकरण एवढं टोकाला टोका गेलं तर मी त्यांना म्हणले आता माझ्याकडे काही उपजीविकेचं साधन नाही ना काहीच नाही माझ्या वडिलांवर कर्ज आहे माझे वडील अजून कर्ज फेडतात माझ्या लग्नाचं हुंडा घेतला यांनी यांना काय कमी आहे यांनी हुंडा घेतला माझ्या वडिलांकडनं मेन लग्नाच्या दिवशी माझ्या वडिलांना ब्लॅकमेल केला यांनी मेन लग्नाच्या दिवशी पाच लाख रुपये उचकवले यांनी आणि ती एक मुलगी आहे बघा ती काय ती बिनवडे भरून मला इकडे आणून घातल्यापासून ती मुलगीच धरली आता मी त्या मुलीशी लग्न करायचे काय मला अंदाज माहित नाही पण त्या मुलीशी काय करायच्या पूर्वी मला एकदा मोकळं तर करणं लागतंय ना बही संबंध येतो बहीण भावाच्या संबंध अशापेक्षा असू शकते म्हणजे मी जगात काय मी बहीण भाऊ नाही का पहिल्यांदा त्याच्या सख्या बहिणी येतात त्याच्या सख्या बहिणीसोबत मी बोलते त्या सख्या बहिणीला सोडून हे काय नवीन प्रकारे त्या त्या पोरीला त्या कार्यक्रमामध्ये किती डोक्यावर मिळवलं त्या कोरोनाच्या काळामध्ये तिच्यासोबत पोस्ट आता त्याची सखी नाही का मला मला म्हणतो ती बोरगी मला मदत करते अरे मी तुझ्या सखेलेकर आहे ना बरोबर हा त्या पूर्ण डोक्यावर घेतलं मरणाचं मी त्याला म्हणलंय ती पूर्गी सोडून दे आणि ती चांगली नाही ती पोरगी तिच्या घरच्या आई लग्न गैरसमज आहे ते, ते बहीण भावासारखे विषय तो बाकीचा काही विषय राहील काहीतरी असला ना तरी पण तिला असं फोकस लावणं सारखं तिच्यासोबत राहणं त्याच्यामुळे आमची लाईफ डिस्टर्ब राहिली ना तिच्याशी लग्न करायचंय का तुम्ही विचारा एकदा तुला तिच्याशी लग्न करायचंय का एवढी कशामुळे पाहिजे तुला ती डॉक्टर अण्णा तुम्हाला सांगते मी ते पैशामागचे लोक आहेत तुम्हाला सांगते मी जरी तुमच्या जवळ जरी येत असला ना मी आज एक गोष्ट क्लिअर करते तेव्हा असून तुमच्या स्वहात किंवा नसून मला माहित नाही माझा नवरा पण तुम्हाला सांगतो माझा नवरा फक्त तुमचे पैसे पाणी बघून मागे येत असेल कधी बांगर फक्त पैशाला हपलेले लोक आहेत तुमच्यावर काय प्रिय काही श्रद्धा म्हणून ते कधीच मागे नाहीत माझे पोर गे गे ते, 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 चांग... ते, ते चांगलं पोर घेते अण्णा ते चांगलं असतं तर त्यांनी मला नांदवलं असतं आणि मग तू राजकारणात उतरला असतं ह्याला म्हणते चांगल्यापणाचं लक्षण त्याच्या आई वडील सुद्धा मला असं कोर्ट देत नाहीत अण्णा मी छोटे मोठे जॉब करते गुगलचे त्याच्या ऑनलाईन घरी बसून मला हा माझे सासू सासरे आणि माझे नवरा मला एक रुपयाची मदत नाही मी अभ्यास करून मार्क कर घे मिळवले तर हे कधी सुद्धा नाहीत आमच्या संस्थेवर घे आम्ही घेतो तुला म्हणून लग्न करताना यांनी बोली केली होती म्हणून मी लग्न केलेलं आहे मला वाटलं नोकरी तरी भेटन चला बाकीचं नाही काही भेटलं तरी पण हा आणि लेकराला माझ्या लेकराला सुद्धा आजपर्यंत यायचा ड्रेस नाही लेकराला माझ्या लेकराला बघायला नाही आला ओ कुत्रा आणि यांनी काही काहीच मदत नाही केली मी गेल्या महिन्यात त्याचं जावळ काढायचं राहिले जावळ सुद्धा काढायला म्हणली मी जावळ सुद्धा काढला बड्डे होता माझ्या लेकराच्या मागच्या महिन्यात लेकराच्या बड्डेला सुद्धा नाही आला माझ्या ना ते मा पोस्ट हे हे मी हे मी करायला यांनी त्याला केरियर आहे भविष्य त्याला असल्या हे होत चार चौकात गेल्यावर थोडं खाली बंद झाल्याची पाळी ती मी मी म्हणले होते लास्ट टाइम म्हणजे लास्ट आठवड्यामध्ये मी माझे सासरे आले होते मी त्यांना स्पष्ट बोलले होते मला माझं द्या माझ्या लेकराचं द्या नाही तर मला नांदायला घेऊन जा मी तुम्हाला सांगते अण्णा मी नांदायला तयार आहे मी आत्ता पण नांदायला येते पण यांना नांदायचं मग माहिती का यांची काहीतरी प्रॉपर्टीची लफरी मॅटर येतं आणि हे आहे का ह्याला कोहिरींचे नाद आहेत ह्याला हे याला बाहेर जातो आता मला नाही मला सांगता नाही येणार बाहेर कुठं गेलाय कोणासोबत गेलाय पण समज करू नका मग तुम्ही काय करा मग त्याला मन लाईव्ह लोकेशन तुझं शेअर कर तुझ्या बायकोला पोस्ट डिलीट करते मी मला माझं मी काय लागून मानणार तुम्ही मध्ये पडून तुम्ही मध्ये माझ्या साईड मी या खोटे लोक आहेत आण नाही ना माझी सत्तेची ऐका तुम्ही मला बहिणी सारखे ते भावासारखे ते दोघांच्या मध्येच मी मी बाजू काही एकाची तुमची बी घेणार बहीण त्याची पण घेणार नाही मला माहित तुम्ही तुम्ही मला साथ द्या तुम्ही चुकीच्या माणसाला साथ देऊ शकत नाही हे मला पण माहिती आहे आण पण माझं काही मी टाळलं लागेल ना माझं काहीतरी द्यावं लागेल त्याला म्हणले मी मग मी माझ्या सासरांना पण बोलले त्या दिवशी त्यांना रिस्पेक्ट दिला मी घरी आले तरी एवढं होऊन सुद्धा मी माझ्या आईवडल्याने संस्कार खूप चांगले केलेत माझ्यावर एवढे झाले त्यांच्या बहिणीने माझं उद्ध्वस्त केलं तरी पण मी त्यांना बोलले माझं मला काहीतरी द्या माझ्या हिशा वाट्याचं द्या मला माझ्या लेकरासाठी द्या मला करा माझ्या सासरीला मी एवढं सुद्धा म्हणले की नाही का पप्पा मला घेऊन चला तुम्ही मी तुमच्या आडुशाला नानते ना पण नाही मेन म्हणजे याच म्हणणं नाहीये माझ्या नंदीच नाना नाना जास्त सास ना जास्त पाडा पडवती माझ्या सासू सासऱ्यांना ते तुम्हाला फट वाटतं असं ना पण मी त्या घरात राहिलेली आहे मला ती त्यांची परिस्थिती माहिती आहे ते हान मार करते मला त्यांची वागणूक चांगली नाही आणि सगळे आरोप माझ्यावर लावतात मला खूप घाणेघड आरोप करतो माझा नवरा मला चरित्रावर बोलतो सारखं जे की मी नाहीचे मला हे सहन नाही झालं सगळं हे मला स्वतः चरित्र्यावर बोलू आणि दुसरीकडं हे स्वतः तसं घाण वागतो मी नाही वागत अण्णा मी तुम्ही सांगा मी कसं बघायचं तुम्ही सांगा मी याच्यातून मार्ग कसा काढायचा ते मी त्याला बोलतो त्याला बोलून तुम्हाला फोन करतो तर मला वाटतं ते पोस्ट डिलीट करा त्याला बोलतो ते काय म्हणतो मी तुम्हाला फोन करतो नाही तुम्हाला लाईन वर घेऊन तुम्ही बोला मला मला माझं तर बघायला लागेल ना माझं काय माझं काय मी पोस्ट डिलीट करते हे तुमची बाजू झाली अण्णा म्हणजे आता तुम्ही हे त्यांची बाजू झाली किंवा तुमची झाली माझ काय नाही ते त्याला बोलतो ताई मी वाटलं तर लाईनवर घेतो तुम्हाला त्याला खाली बघायचं विषय होतो पोस्ट केलेली काही एक जण दहा जणांकडे हो मी मी हे अंदारच सांगितलं होतं आधी तुम्ही त्यांना विचारू शकता मी बोलले होते की पुढे मी असं करू शकते त्याच्या आत तुम्ही माझं काहीतरी मिटवा त्यांनी खूप लहान त्यांना काय वाटतं माहिती का माझे वडील एक सामान्य शिक्षक आहेत आणि हे काय करू शकते आमच्या समोर आम्ही खूप मोठे आहेत मग मला कसं पण त्यांनी घवासोबत किडा रगडेला त्यांना वाटलं लोक आहेत पण तसं नसतं ना शेवटी मला माझं अस्तित्व आहे माझा मुलगा मुला ऑफिसला आहे का शिवसाहेबांना कुठला विषय अरे ते होणार आहे बेटा मी आहे उद्या तीन वाजता कलेक्टर ऑफिसला मीटिंग आहे सगळे करून देतो ठीक आहे मी करून देतो देऊ सगळं मी भेटत तुला होते का पाच मिनिटात फोन करू नाही त्या सगळ्या तिथे दीदी बोलली मी सुशीलला बोलवलं मग हा हा तर ते मा, ते माझ्यावर घाणेरडे आरोप करतो आणि हे सगळ्या गोष्टी येतात मला त्यांना त्यांना जर मिटवायचं असलं तर त्यांना मिटवा मी नांदेल जायला आज पण तयार आहे हा मला म्हणजे माझ्या लेकरांना नाही म्हणले तर पुढं काय नाही असं कसं म्हणजे तुम्ही बोलून बघा ना तरी पण म्हणजे एकदा नाही म्हणलं असं तर म्हणा अर्धी प्रॉपर्टी नको आणलू अशी खुशी होती ना अर्धी प्रॉपर्टी टाक ना संस्था टाक आणि मला काय त्या दिवशी म्हणले होते सी आर द्यायचे तर चांगली गोष्ट आहे ना, ना मला तर प्रॉपर्टी घेतलं का तुमचं काय पैशाबद्दल बद्दल नाही बोलणं झालं तर ते बोलले होते आपण बसू आणि तुला किती सी आर पाहिजे ते मला माग पण त्यांचं कसं असते प्लॅनिंग असते तर मी म्हणलं आपण बसून बोललो तर हे काय अशी काळजी का सांगता मला असं काय नाही असं डोक्यातून नाही नाही अण्णा तो गायब वगैरे म्हणजे ऍडमिट वगैरे नाहीये पुण्याला तो जाताना कचकच मला भांडून गेलाय काहीच नाही शिवे देऊन गेलाय घाण घाण आरोप करून गेलाय तो माझ्यावर आणि मला स्वतःला त्यांनी चरित्रावर आरोप करतो मला हे सगळ्यात जास्त लागणारी गोष्ट आहे गेल्या वेळेस माहिती का तुम्हाला सांगू आता माझं माझ्या भावासारख्या तुम्ही सांगू नयेत त्या गोष्टी ह्याने खूप घाण आरोप केले तर मी मला मरावाच वाटलं अण्णा मी म्हणजे माझ्या घरच्यांनी मला अडवलं माझ्या लेकरा आईनच ती राहिली हो आणि ना ह्याला काहीच नाही म्हणजे ह्यांना काहीच नाही माझ्या मम्मी म्हणते ना माझं जाऊ द्या माझ्या लेकराचं सुद्धा ह्यांना काहीच नाही पडलं माझ्या लेकराचं तोंड सुद्धा बघायला नाही आली ती आजी म्हणणार ती संक्रांतीच्या दिवशी जे जाते ना विध बाबा यांची करायला तिने स्वतः मला विकव्यासारखे आयुष्य दिलं माझ्या सासूने मला एका पण संक्रांतीला त्या सासू म्हणणारीने साडी घेतली नाही मी जेव्हा म्हणते ना तेव्हा आम्हाला म्हणते तू सारखी आम्हाला साडी काय मागतेस एका साडी मी गेले का हो यांचे जवळ जळा ना मी जायला पाणी भेटाना याच्या साडी होऊन गेले का मी विचार बरं तू तु, तु, तुझ्या बायकोला लास्ट टाइम आणि तु ला, तु, तु, तुझ्या तू कपडे आणि तुझ्या बायकोला साडी कधी घेतलेली आहेस म्हणून नाही नांदायचं म्हणजे काय मला वाऱ्यावर सोडायचं का नाही नांदवायची तर ना का मानू मी तर आज पण आयला तयार आहे बघा अण्णा मी तुमची बहीण आहे तुम्हाला सांगते मी मी काय तशी मुलगी नाही की म्हणजे दुसऱ्याला लग्न आणते तसं अजिबात नाही मी कधी पण नांदायला तयार आहे मला तुम्ही आज अर्ध्या रात्री म्हणलात ताई तुला जावं लागेल नांदाला तर मी जाईल मग शेवटी ते नाहीच जर म्हणलेत तुम्ही समजून सांगा आणि तरी पण नाही ऐकलं तर मग द्या अर्ध प्रॉपर्टीचा हिस्सा वाटा मी सरकते बाजूला ताई त्याला बोलतो माझी एक विनंती होती भाऊ म्हणून ती पोस्ट डिलीट केली चांगलं होईल विषय त्याला बोलतो मी ताई म्हटलं तुम्हाला लाईट ओवर घेतो दोघांना हो मी करते यांना पण माझी पण तुम्हाला एक बहीण म्हणून रिक्वेस्ट आहे की नाही का तुम्ही त्याला म्हणा तू आता जिथं आहेस पुण्यात हॉस्पिटलला आहेस ना तर तुला आई लोकेशन तुझं शेअर कर मला त्याने जर आई लोकेशन शेअर केलं तर मी आता पोस्ट तुमच्या म्हणण्यानुसार डिलीट करायला तयार आहे चालतंय तुम्हाला वाटलं तर कॉन्फरन्सवर घेतो तुम्हाला फोन करू ते हो चालेल चालेल हो हो झालं लेकरू चांगले चांगले आणखी तुम्ही माझ्या माय बापासारखे मध्ये पण आण आणि तुम्हीच काहीतरी करा तर आम्ही सगळ्यांसमोर हात पसरून दमले आता माझ्या लेकरासाठी तरी आण तुमच्या मी पाया पडते चालतं त्याला बोलून तुम्हाला फोन करतो हो हो